नमस्कार. तेरा जुलै, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला एक अवघड प्रसंग. पन्हाळ्याच्या वेढ्यामध्ये अडकलेले शिवाजी महाराज पन्हाळ्यातून सुटका करण्यासाठी बाजीप्रभू देशपांडे आणि निवडक सहाशे सैनिकांबरोबर सिद्धी जोहरला चकमा देऊन वेढा फोडून विशाळगडाच्या दिशेने निघतात. वाट खूप अवघड असते. जी बाजीप्रभूंच्या रक्ताने पावन झाली ती पावनखिंडीच्या जवळ आल्यानंतर बाजीप्रभू आपल्या वडीलकीच्या आधाराने सांगतात, महाराज तुम्ही पुढे जा. दोघंही जर पण पुढे जात राहिलो तर ह्या सैनिकांना घोड्यांच्या गतीला आपण थांबवू शकणार नाही. शिवाजी महाराज जायला नाखुश असतात, बाजी मी तुला सोडून जाणार नाही. तेव्हा वडीलकीचा आधार घेत महाराजांना ते विनंती करतात की महाराज लाख गेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा नाही गेला पाहिजे, तुम्ही पुढे व्हा, मी त्या सिद्धीला इथं गाडल्याशिवाय येणार नाही, तुम्ही तिथं विशाळगडावर पोहोचा आणि मला पाच तोफांचे आवाज द्या, मी निश्चितपणे येतो. पन्हाळगड ते विशाळगड पावनखिंडीपर्यंतचा शेहेचाळीस मैलाचा धो धो पावसात जंगलात निसरड्या रस्त्यामध्ये प्रचंड गतीने केलेला प्रवास, घोड्यांना सुद्धा मागं टाकत केलेला हा प्रवास, तीनशे मावळ्यांसकट पावनखिंड बाजीप्रभूंनी आपल्या रक्ताने जी भिजवली तो इतिहास खूपच जबरदस्त आहे. ठीक आहे, दोन चार तासाची लढाई नव्हती. आदल्या दिवशी रात्री सुरू झालेली लढाई दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत चालली आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी शिवाजी महाराजांचे विशाळगडाचे पाच तोफांचे सलामीचे आवाज आल्यानंतर थांबले. धन्य ते बाजीप्रभू, धन्य ते मावळे, धन्य ते शिवाजी महाराज, धन्य ते स्वामीनिष्ठा. आज बाजीप्रभूंच्या बलिदानाची चर्चा सगळ्या जगात आहे, मावळ्यांच्या पराक्रमाची चर्चा सगळ्या जगात आहे. छावा पिक्चरनी छोटी का होईना एक चुणूक दाखवलेली आहे, पण अशाच पद्धतीच्या शेकडो लढाया लढणाऱ्या मावळ्यांमुळं आज आपण इथं आहोत. माझ्यातर्फेच नाही तर आपल्या सगळ्यांतर्फे बाजीप्रभूंना आणि त्यांच्यासोबत शहीद झालेल्या सर्व मावळ्यांना आपण मानाचा मुजरा देऊया आणि त्यांचं बलिदान आमच्या हृदयात कोरलेलं आहे, हे कधीच मिटणार नाही असा शब्दही देऊया. बाजीप्रभूंना आणि त्या सर्व त्या काळात झालेल्या शहीद मावळ्यांना आपल्या सगळ्यांतर्फे मानाचा मुजरा.